राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे पब्लिक फाईस न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत नुकतेच श्री अग्रेसन महाराज जयंती उत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात था आला <द्वागा> <द्वागा> अग्रवाल समाजाचा मी अध्यक्ष सांगतो कुलिबाई अग्रवाल अग्रसेन जयंती चा कार्यक्रम मागच्या आठ दिवसापासून चालू आहे अनेक प्रकारचे खेळाचे कार्यक्रम झाले क्रिकेटच्या टुर्नामेंट झाल्यात काल आमचा एक खूप चांगला गुण मोठा कार्यक्रम होता आणि आज आम्ही टॉक शो घेतला ज्याच्यामध्ये दोन उद्योगपती आले तसं औरंगाबादला स मोठमोठे मोड़ उद्योगपती सर्व अग्रवाल आहे बजाज असो भागव ग्रुप असो अजिंता फार्मा असो नाथ ग्रुप असो स्टरलाईट असो हे सगळे जे सगळे आहेत तर आज ह्या टॉक शोमध्ये दृष्टी भागाची आणि नाथपचे सर्व सर्व नंदकोपूर काल काल आले होते उद्या आमची अग्रसेन जयंती ही गांधी चौकापासून निघणार आहे आणि ह्या कार्यक्रमाला दरवर्षी जिल्ह्याचं पालकमंत्री जो कोणी असेल सध्या सिंग शिरसर साहेब आहेत कराड साहेब प्रदीप जयस्वाल पोलीस कमिशनर भोंगरेसाहेब हे सर्व येतील गांधी जयंती गांधी चौकापासून सिटी चौक चुनमंडी मार्गे गांधी चौक ही अग्रसेन चौकापर्यंत येते इथून आम्ही एक तास पूर्ण जे पूर्ण इथं फिरतो कॅनॉटमध्ये तर संध्याकाळी सात वाजता पुढील कार्यक्रम चालू होतो या कार्यक्रमामध्ये जवळपास या सात दिवसामध्ये पाच ते सात हजार रुपये जेवण खेळतात शेंग्याचे पुनारा महाराज म्हणून जे आहेत त्यांच्या हस्ते त्यांच्या हाताने हा पूर्ण स्वयंपाक होतो आणि आपल्या लोकांना मराठवाड्यातल्या महाराष्ट्र लोकांना एम पीचं ते खूप अट्रॅक्शन असतं आणि हे पूर्ण सुरेश अग्रवाल एव्ह्यमचं किचन चालू होतात त्यांच्या डायरेक्शन खाली आणि अंतिम अग्रवाल आमचे मित्र त्यांच्या पूर्ण डायरेक्शन खाली हे कार्यक्रम चालू आहे किती वर्षापासून कार्यक्रम आपण होता आता हा कार्यक्रम तर तसा पाच हजार सहा वर्ष जुनी कारण अग्रसेन महाराज हे कृष्णाचे काळ पैदा झालेले आहे कृष्णाच्या रिक्वेस्टवर अग्रसेन महाराज हे पांडुगडन लढले होते तेव्हा पारंडू कौरवाचं युद्ध झालं होतं तर कृष्णाने यांचे सैनिक माहीत होतं की तुम्ही अर्जुनाला मदत करा ही जेव्हापासूनची इतिहास आहे आणि लोक हे समजतात का आम्ही राजस्थानचे पण खरे हे आहे अग्रसेन महाराजाचा जन्म हा हिसारला झालेला आहे ना त्यावेळेस हरियाणा राजस्थानी एक होतं म्हणून राजस्थानी समजतात पण आज आजही आमची कर्मभूमी जिथं आम्ही गेलो तिथं समोर झालो परंतु पैद्याशी आम्ही तिथले आमचे वंशज म्हणजे आता याच्यामध्ये आपल्या ह्या कोणत्या प्लॅटफॉर्म खाली आपण हे कार्यक्रम संभाजीनगरमध्ये आयोजित केले जाते अग्रसेन जयंती जसं प्रत्येक शिवाजी महाराज जयंती आणि आंबेडकर साहेब जयंती तशी एक अग्रसेन जयंती आहे आणि आमच्या पूर्वजापासून चालत आलेली आहे तर मागच्या ही औरंगाबादला एकोणीसशे सदोतीसला हा फोटो जो आपण एकोणीसशे सदोतीसचा आहे तेव्हापासून लोकांना माहिती आहे त्याच्या अगोदर असल तर त्या लोकच असतील पण फ्रॉम नाईनटीन थर्टी सेवन टू अप टू नाउथ ही दरवर्षी जयंती होती याच्यासाठी काय समिती वगैरे स्थापन केली आमच्या याच्यासाठी आठ ते दहा समिती असतात जसं मेन सभा आमच्या अग्रवाल सभा आहे याच्या अंडर युवा आहे त्याच्या अंडर महिला आहे त्याच्या खाली बहुबेटी म्हणजे अशा एक अन्य टाईपच्या भोजन समिती अन्य कितीतरी समिती आहे तर प्रत्येकला अलग ला अलग काही काम वाटलेलं आहे सगळ्याला पावडि केलेले आहे आणि ते सर्व हे काम <laughs> किती लोक सामील होतात दोन जयंतीवर जवळपास दोन हजार लोक च्या अगदी रेल्वे असते टायमिंग कसं असेल उद्या संध्याकाळी तीन वाजता शागण मधून म्हणजे दुपारी तीन वाजता शागांमधून निघाल आणि सात वाजता हे घेऊन त्याच्यामध्ये काही पारंपरिक वाद्य वगैरे असतात आणि काही देखावे वगैरे आमच्याकडे देखावे बी आहे जे समाजाचे असतात ते आहेच पण रुटीन तिथे चालू आहे जसं तर उद्या सिंधूरचा आम्ही ठेवलेला आहे तर ते आमची शाळा आहे आदर्श विद्या मंदिर तिथून ही पूर्ण गाडी सुजून येणार आहे त्याच्यामध्ये सिद्धूरचा टच राहणार आणि देखावे असतात आमच्या लोकांमध्ये गोत्र असतात आमच्या लोकांमध्ये सेम गोत्रामध्ये लग्न होत नाही तर अठरा गोत्र आहे तर मागच्या वेळेस अठरा गाड्या केल्या होते त्यांच्या समानची गोत्र होते ह्या वेळेस आम्ही लोक उभी केलेली आहे म्हणजे अग्रसेन महाराजाला अठरा पुत्र होते जसे मित्तल बस गोयस तर आता आम्ही सर्वांना आमची रिक्वेस्ट करणार आहे दारांनी पाठल्यामुळं की आम्ही बी आता आमचे नावं याचं पुढं गौर लिहा कारण खरी लोकसंख्या आम्हालाच माहिती नाही आहे आमची किती आहे पण तुम्हाला हे माहिती नाही का गर्भ म्हणजे अग्रवाल का मित्र म्हणजे आग्रवाल का म्हणून आता आम्ही सर्व लोक आग्रहावा लिहिणार आहे आणि कौशलमध्ये आपआप गोचर लिहिणार आहे या निमित्ताने समाज बांधवाला काय हवा आमच्या समाज बांधवाला हीच विनंती आहे का अन्य समाज असा तन मन धन घेऊन कार्यक्रम सामील होतो लोकांच्या आशीर्वादाने अग्रवाल समाजावर कोणत्या गोष्टीची कमी नाही आहे हे तुम्ही मान्यच होता फक्त लोकांनी यावं बाहेर निघावं हे आम्ही त्यांना नेहमी विनंती करत असतो कारण की लोकांना बी आपली ताकद माहिती पडती कोणत्या अँगलनी मनी मॅटर म्हणून नाही पण मग आपला इतका मोठा समाज आहे तसा जय समाज आहे महेश्वरी समाज आहे इतकं मोठा निघतो तो तसा अग्रवाल समाजाने त्या सर्वांनी यावं अशी मी त्यांना आदृढ विनंती करतो सर मी कुंजबि जुगल किशोर अग्रवाल अग्रवाल समाज अध्यक्ष औरंगाबाद सचिव अग्रवाल सभाचा सचिव आहे आमची जी बॉडी असते आमचा एक ट्रस्ट आहे अग्रवाल सभाच्या नावाने त्या ट्रस्टच्या नावाखाली आम्ही सगळे कार्यक्रम घेतो आमचं फार जुना ट्रस्ट आहे आम्ही इथे जी जय जयंती साजरा करतो की एकोणीसशे चाळीसपासून आम्ही जयंती साजरा करतो सॉरी सदोतीसपासून जयंती साजरी करतो आमचे जे दादाजी लोक होते परदादा दादा त्यांच्यापासून पर दा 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 ही परंपरा कायम आहे इथे आम्ही साजरा करतो आणि आग्रवा अग्रसेन महाराजांचं नाव जे आहे ते महाभाराशी जुळलेलं आहे आणि श्रीरामचे जे वंशज आहे महाराज तिथे आमच्यासाठी भगवान आहे त्यांची आम्ही जयंती साजरा करतो खरं तर आमचं रिलिजन बी हिंदू रिलिजन आहे पण हिंदू रिलिजन म्हणजे आग्रवाली आमची एक कास्ट आहे त्याच्यामार्फत आम्ही जयंती साजरा करतो आणि हे जे रॅली निघणार आहे उद्या अडीच वाजता तर ते सर्व जे समाज बांधव रॅलीमध्ये सामील होतात आम्ही इथे येतो आमचं मुख्य कार्यक्रम असतो मुख्य समारोहामध्ये आमचे बक्षीस वितरण असतं इथे जे स्पर्धा घेतलेली आहे आम्ही दहा वर्ष दहा दिवसात त्याचं पारितोषिक असतो पुरस्कार वितरण समारोह असतो आणि मुख्य जे यजमान असतात मुख्य जे आपले मुख्य गेस्ट असतात मुख्य अतिथी तर यावेळेस मुख्य अतिथी जे आपले ते अमित साहेब आहेत एम आय डी जे आरो आहे ना ते साहेब आहेत आणि आम्हा समजा समजामध्ये समाजामध्ये सर्वात जे मोठं आहे त्याचं वय सर्वात मोठं आहे त्यांना एक बोलवतो आम्ही ते एक्क्याण्णव वर्षाचे सावासाहेब जे आहेत श्रीकृष्ण बाबूलाल सावा ते आमचे मुख्य अतिथी राहणार आहेत आणि भांबरे साहेब तर इथे का कावरही येत आहेत कारण इथे सर्व जे मोठी इंडस्ट्री आहे बजाज आहे स्टर्नाइट आहे कॉस्मो आहे लुपिन आहे फार्मा आहे बागला ग्रुप आहे ना नाथ ग्रुप आहे हे सगळे अग्रवाल लोक आहेत आमची संख्या जरी एक हजार असली एक तर घर असले तर आमचं समाजातलं ते कॉन्ट्रीब्युशन आहे फार जास्त मोठा असतो आणि आम्ही इतर समाजांना रोजगार प्रोव्हाइड करणारे लोक आहोत